नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला कोकण स्पेशल सीझनमधली फणसाची भाजी दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा मी फणस घेतला आहे साफ करून. ह्या फणसाच्या आट्या घेतल्या आहेत, त्या पण फोडून त्याच्यावरची टरफलं काढून घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यासाठी फोडणीसाठी मी हा कांदा घेतला आहे, अर्धा कांदा घेतला आहे, थोडासा कढीपत्ता, मोहरी घेतली आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, हा मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, हे गोड तेल घेतलं आहे, हे खोबरेल तेल घेतलं आहे, हे थोडंसं जिरं आणि एक मिरची घेतली आहे. ह्याच्यापूर्वी पण मी तुम्हाला भाजी दाखवलेली, ती हिरव्या मिरचीची दाखवली, आता मी मसाल्याची भाजी दाखवते आहे. तर मी सुरुवात करते. इथे मी ही कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी हे गोड तेल टाकते पहिलं. आता हे तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये मी ही मोहरी टाकते. ही मोहरी तडतडायला लागली आहे, त्याच्यामध्ये मी आता हे जिरं टाकते. त्याच्यामध्ये ही एक ओली मिरची टाकते, त्याच्यामध्ये हा कांदा टाकते, त्याच्यामध्ये हा मी कढीपत्ता टाकते, त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे कांदा शिजण्यासाठी.
तरी फोडणी शिजत आली आहे, म्हणजे जास्त पण शिजवायची नाही, ती थोडी कच्चीच ठेवायची. तर त्याच्यामध्ये मी हा मसाला टाकते आहे, लाल तिखट, ही हळद टाकते. आणि त्याच्यावरती हा मी आट्या टाकते. तर ह्या परतून घेतल्या आहेत, ह्यावरती मी हे पाणी ठेवून शिजून घेते. हेच पाणी मी आतमध्ये ॲड करणार आहे. तर ह्या आठळ्या थोड्याफार शिजत आल्या आहेत, म्हणजे जास्त पण शिजू नाही द्यायचं. तर आता मी ह्यात हे फणसाचे गरे ॲड करते. तर परत मी त्याच्यावरती हे पाणी ठेवून एक पंधरा सेकंद शि शिजून घेते. भाजीवरचं झाकण काढून घेते. हा, ही भाजी तशी बऱ्यापैकी हे झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हेच वरती ठेवलेलं जे गरम पाणी आहे ते थोडंसं घालून घेते आणि व्यवस्थित ढवळून घेते. तर माझी भाजी ही आता शिजत आली आहे. त्याच्यामध्ये हे मी मगाशी थोडं मीठ टाकलं आहे, हे मी मीठ टाकून घेते आणि त्याच्यामध्ये हा मी थोडंसं गरम मसाला टाकणार आहे आणि थोडंसं चिमूटभर चाट मसाला टाकते टेस्टसाठी.
तर ही शिजली आहे. एक पाच मिनटं मी अशीच वरती हे झाकण ठेवून अजून शिज हे करते, शिजायला देते. तर ही भाजी माझी छानपैकी शिजली आहे. त्याच्यामध्ये मी हे खोबरं टाकून घेते. त्याच्यामध्ये मी ही कोथिंबीर टाकते आणि एक अर्धा मिनिट हे करते, शिजवून घेते झाकण ठेवून. तर तर ही भाजी माझी छानपैकी शिजलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे जरासं खोबरेल तेल घालून घेते. तर ही अशा प्रकारे माझी ही फणसाची भाजी तयार झालेली आहे. तर अशी ही छानपैकी माझी फणसाची भाजी तयार झाली आहे.